जळकोट P I Chavan, P S I Bachawar यांना सात दिवसांच्या आत निलंबित करा असे निवेदन पोलीस उपअधीक्षक मनीष कल्याणकर यांना शिवसेना लातूरच्या वतीने देण्यात आले. युवासेना जळकोट तालुका प्रमुख नंदकुमार शिवशेट्टे हे सामाजिक प्रश्नांसाठी पोलीस ठाणे जळकोट येथे गेले असता इथे का आलात म्हणून विनाकारण अमानुष मारहाण केल्याबद्दल जळकोटचे पी आय चव्हाण आणि पी एस आय बाचावार आणि दोन कॉन्स्टेबल यांना सात दिवसांच्या आत निलंबित करा, अन्यथा शिवसेना पोलीस ठाण्यात तीव्र आंदोलन करणार. मारहाणीचा व्हिडिओ पोलीस ठाण्यातील सी सी टी व्हीमध्ये रेकॉर्ड आहे, त्याचे फुटेज मिळावे अशा मागणीचे निवेदन देण्यात आले. सोमवारी पोलीस अधीक्षक यांना शिवसेना जिल्ह्याच्या वतीने निवेदन देण्यात येणार आहे. लवकरच शिवसेना सचिव संजय मोरे, ॲडव्होकेट श्रीनिवास क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली नामदार एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन निलंबनाची मागणी करणार. जोपर्यंत वरील अधिकारी निलंबित होत नाहीत तोपर्यंत शिवसेना गप्प बसणार नाही. यापुढे शिवसैनिक अन्याय सहन करणार नाहीत असे उत्तर दिले जाईल. यापुढे शिवसैनिक अन्याय सहन करणार नाही, जशास तसे उत्तर दिले जाईल. यावेळी ॲडव्होकेट ब्रह्मा केंद्रे, शिवसेना जिल्हाप्रमुख कुलदीप सूर्यवंशी, जिल्हाध्यक्ष युवासेना चंद्रकांत टेंगेटोल, शिवसेना उपजिल्हाप्रमुख उर्मिलाताई भगत, महिला आघाडी जिल्हाप्रमुख गोपीनाथ जायभाय, तालुका प्रमुख अहमदपूर लक्ष्मण आलगुले, शहर प्रमुख अहमदपूर गणेश पांचाळ, माजी उपजिल्हाप्रमुख मुक्तेश्वर पाटील, माजी तालुका प्रमुख जळकोट अनिल ढोबळे जळकोट, नंदकुमार शिवशेट्टे, प्रशांत ममदापुरे, युवासेना उदगीर प्रदीप पाटील, उपतालुका प्रमुख ओम ददापुरे, महेश बोयने, अमोल येवरे, माधव सोमुसे जळकोट, विक्रम पांचाळ, लक्ष्मण गुट्टे, कृष्णा सरवदे, संगम पाटील, युवासेना तालुका प्रमुख श्याम मुंडे किनगाव, जयश्री टोंपे, सुरेखा मनीषा धोटे, स्वप्नील जाधव, किरण मांडले लातूर, अभिषेक भुसार, ज्ञानेश्वर चोळे, मुकेश सूर्यवंशी, अहमद पठाण, आदित्य दळवी, महादेव दुलंगे, शुभम गंजे, रविराज घोगरे, वैभव गठडे, आदित्य दळवी, अनिकेत पाटील, मारुती साळुंखे, विलास चव्हाण, बालाजी सोळुंके, राजू सोळुंके उदगीर आदी शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी उपस्थित होते.